हे बघा, आज आपण मस्तपैकी आंबट तिखट गोड अशी चमचमीत उपवास स्पेशल शिंगाड्याची आमटी तयार केलेली आहे. आमटीचे तुम्ही ना बरेचसे प्रकार पाहिले असणार, पण आजची आमटी ना एकदम स्पेशल आहे, कारण का शिंगाड्याच्या आमटीचा स्वाद घेण्यासाठी आपण इथे तयार केलेला आहे उपवास स्पेशल वरीचा भात. दोन्ही रेसिपी आहेत ना एकदम सोप्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
शिंगाड्याची आमटी आणि वरीचा भात.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य ते.
इथे बघा मी कोवले शिंगाडे घेतलेले आहेत आणि त्यांना मी असं साफ करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथे ताक घेतलेले आहे, वरीचे तांदूळ, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्त्याची पानं, ओलं खोबरं, हिरवी मिरची, आल्याचा तुकडा. त्यानंतर मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे आणि हे ओले शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेल्या जिऱ्याची पूड करून घेतलेले आहे, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, साखर, जिरं आणि हे चवीनुसार मीठ. आता सर्वात पहिल्यांदा आपण शिंगाडे कसे साफ करायचे ते पाहून घेऊया आणि एकदम सोपं आहे. आता देठाकडचा भाग आहे ना तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर नखाच्या साहाय्याने आपल्याला हे असं साफ करून घ्यायचं आहे.
साफ केल्याच्या नंतर ना तुम्हाला असा मस्त आहे की मिनी ताडगोळ्यासारखा आकार दिसेल.
तर हे बघा साफ करून झालेलं आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण आमटीची तयारी करून घेऊया. तर इथे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे ओलं खोबरं आणि आलं मिरची हे एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
आणि मित्रांनो, जर तुम्हाला यातले कोणतेही पदार्थ जर उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता.
आता यामध्ये ना थोडंसं पाणी घालूया. तर हे बघा असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता सुरुवात आपण वरीच्या भातापासून करूया. तर इथे मी पॅन तापवत ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण साजूक तूप घालूया. आता हे वरीचे तांदूळ आपल्याला फोडणीला घालायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी धुवून घेतलेले आहेत. आता आपलं तूप गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपण थोडंसं जिरं घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. आणि तुम्हाला कढीपत्ता उपासाला चालत नसेल ना तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, फक्त तुम्ही जिऱ्याची फोडणी करू शकता. थोडंसं परतून घेऊया. परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण हे वरीचे तांदूळ आहेत ना ते घालूया.
आणि हे तुपामध्ये ना चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता आपले वरीचे तांदूळ आहेत ना ते तुपामध्ये खमंग भाजलेले आहेत. तर आता आपण काय करूया, गरम पाणी घालूया. तर इथे मी चांगलं पाणी उकळून घेतलेलं आहे आणि गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता पाणी बघा मी भाताच्या अर्धा इंच वरतीच ठेवलेलं आहे. आता यामध्ये ना थोडंसं मीठ घालूया. आता तुम्हाला जर यामध्ये उपासाचं मीठ घालायचं असेल तर उपासाचं मीठ सुद्धा घालू शकता, मी साधंच घातलेलं आहे. चला मिक्स करून झालेलं आहे. आता याला 10 मिनिटं चांगलं शिजून घेऊया. आता वरीचा भात होते ना तोपर्यंत आपण आमटी सुद्धा तयार करून घेऊया. तर इथे मी चांगली कढई तापून घेतलेली आहे, यामध्ये आपण साजूक तूप घालूया. चला आता तूप आपलं चांगलं तापलेलं आहे, तर यामध्ये आपण जिरं घालूया. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची, कढीपत्त्याची पानं, थोडंसं मिक्स करून घेऊया. आता फोडणी चांगली तयार झाल्याच्या नंतर यामध्ये आपण एक खोबरं वाटून घेतलेलं आहे ते घालूया. आता हे उरलेलं खोबरं आहे ते सुद्धा आपण काढून घेऊया. चला आता हे वाटण आहे ना ते चांगलं परतून घेऊया. परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण शेंगदाणे आहेत ना ते घालूया.
आणि जर मित्रांनो तुमच्याकडे हे ओले शेंगदाणे नसतील तर तुम्ही काय करा, जे आपल्या बाजारामध्ये कच्चे शेंगदाणे मिळतात ना ते घ्या आणि त्यांना आहे ना कमीत कमी 15-20 मिनिटं आहे ना गरम पाण्यामध्ये आहे ना भिजवून ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही यामध्ये यूज करू शकता, बरोबर ना?
हो, तर चला आता एकजीव करून घेऊया. चला आता आपला भात सुद्धा बघूया. आता तुम्ही पाहू शकता आपला वरीचा भात तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. आणि आता यामध्ये बाकीचे साहित्य आहे ते सुद्धा घालूया. हे आपण भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालूया, भाजलेलं जिरं, त्यानंतर साखर घालूया, मिक्स करून घेऊया.
तर आता मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये आपण ताक घालूया.
बघा, आपण कधीही घरी आमटी तयार करताना कोणत्याही आमटीमध्ये चिंचेचा वापर करतो किंवा कोकमाचा वापर करतो, पण आता ही उपवासाची आमटी आहे, जर तिला आंबट करायचं असेल तर यासाठीच या जागी आपण ताकेचा वापर करणार आहोत.
आता त्यानंतर यामध्ये मीठ घालूया आणि पुन्हा चांगलं एकजीव करून घेऊया. आता या आमटीला ना चांगली एक उकळी काढून घेऊया आणि त्यानंतर आपण शिंगाडे घालूया. आणि शिंगाडे आहेत ना ते कवले असतात म्हणून आपल्याला काही जास्त काही शिजवायचे नाही. चला आता आमटीला चांगली उकळी आलेले आहे. तर आता हे शिंगाडे आहेत ना ते घालूया. आणि आता ही आमटी आहे ना ती शिंगाड्यासोबत आपल्याला 2 मिनिटं शिजून घ्यायची आहे.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
ही बघा आपली शिंगाड्याची आमटी आहे ना ती तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया.
पाहिली किती एकदम जबरदस्त आणि चमचमीत आजची रेसिपी तयार झालेली आहे. आता मला तुम्ही सांगा, अशी आमटी जर कोणाला दिली तर सगळेच जण उपवास करतील, हो की नाही? आता मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करायची आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आयडीवरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.